आंबडी तांबडी चमकते उन्हात लका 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 लका.
हा, लका लका लका. समो दोन लाच घरला यायचं, क्लास पावणे दोन वाजल्यात.
काय तुमचा त्या मित्राचा कला आहे का कलब आहे?
काय आलं?
काय झालं म्हणजे आम्हाला इकडे बसल्यात आणि तिकडे गणपतीची मीटिंग चालू केल्यात.
हा. अरे मग गावाकडे असं असते रे, गावाकडचं क्लास आहे ते, तुला बेंगलोरला पुण्याला घातला नाही.
हा मग बरोबर आहे सोडा क्लास, मग गावातला क्लास आहे म्हणल्यावर बरोबर आहे.
मग काय आलं, काय झालं सांग.
आमचा सहावीचा क्लास असते की नाही, झाल्यावर नववीचा असते.
हा हा
तिथल्या त्या पुरगीला भेटायला आला प्रियकर, ते बघितलं सरांनी.
हा हा
सरांनी बघितलं पोरग्याला जा म्हणल्यावर पोरग डायरेक्ट गेलं सरांच्या अंगावर.
बर.
पलीकडे बांधकाम चालू होतं, इकडल्या कॉलमच्या खड्ड्यात सर, इकडं पुरगी, इकडं पोरगा.
हा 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 हा
पुरगीला मारली की पोरगा म्हणते मेरी जाने वो उसको मत मारो, आणि पोरग्याला मारली की ती म्हणते सोनू उसको मत मारो मेरी जाने वो, काय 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 बडबडा लागली.
हा हा.
जानू का तानू, मी झालो ताणून ताणून घरला.
असलं चालू आहे शाळेत?
मग तुमच्या मित्राचा तास तासच तसला आहे आणि
माझ्या मित्राचा तास असला आहे ना, असलं मला घालून पडून का बोलते बायको किती हे करायला मला तू चांगला क्लास आहे की तू शिकवते की चांगलं?
हा शिकवत्यात शिकवत्यात. मम्मीला मला फाडणं विचारले तर
काय विचारेल तर
गणित सांग म्हटल्यावर मी काय सांगू मम्मीला?
सांगायचं ह्या डबारात पोरगी होती, त्या डबारात पोरगं होतं, माझ्या काळजाला मारला, गुच्छा घालायला आता घाललाय म्हणून काय? हा खरोखर असं होतंय?
तासच तसला आहे. खरोखर पटत नसले तर जावं मग तिथं, अजून भांडणं चालू आहे बघा, जावा तिकडे.
काय चालू आहे म्हणे?
काय चालू आहे म्हणजे जावा बघा, जावा तिकडे, मग कळेल कसला आहे मित्राचा तास तुमच्या.
शिकवलंच नाही अजून?
एक धडा शिकवाय नाही, सात महिने झाले, झालं आता हे दोन महिने राहिले, काय शिकवणार आहे?
मग काय करते ते? मग काय करते
काय करणार आहे म्हणजे असलंच की ह्याला ह्याचं मिटव त्याचं मिटव, गणपतीची मिटिंग, हे कर ते कर, पट्ट्या गोळा कर.
ते प्रियकर अजून तिला आहे?
तिथं जा अजून ते भांडायला जावा तिथं बघा जावा पटत नसलं तर.
आईला, हे मित्राचा क्लास आहे काय? प्रियकर कुठला आलाय म्हणून क्लासमध्ये?
कुठला नव.